धने मल्हारी मी तुझा दास होय सारथी माझा,
होय सारथी माझा,
सांभाळ कर या भोळ्या भगताचा राया.
राया रामादाजी जिरजी.
म्हणून कथा त्या राजाला पोटी संतती नाही.
हा हा
राजा महादेवाची सेवा केलाय.
बर.
महादेव प्रसन्न झालेत बरं त्या राजाला.
आणि सांगितलं कोण त्या महादेवानं?
महादेवानं सांगितलं, राजा ज्या
कर्माचं तरी काय धर्माचं लेकरू राजा.
करवंताच्या जाळीमध्ये एक सोन्याची पेटी आहे,
हो हो
ते पेटी घेऊन घरी जाय, तुझा परत पाळ कर.
बर.
त्या पेटीमध्ये एक सोन्याची पेटी, त्या पेटीमध्ये एक आहे रूपवान बेटी.
तेवढा त्या मुलीला घेऊन जावा.
असं सांगितल्यावर राजाला आनंद झाला.
बर.
राजानं काय केलं, त्या महादेवाच्या मंदिराजवळ आलाय, हात जोडून महादेवाला नमस्कार केला.
हा वा वा
प्रार्थना ऐका कमलापती, तुमचे नाम राहो माझ्या चित्ती, हेच मागणे प्रीत्यान प्रीती, हे सांब सदा शिवा.
वा वा
अशी त्या महादेवाला विनंती केला, हात जोडून नमस्कार केला.
बर. हा हा.
मंदिराच्या भोवताल पाच प्रदक्षिणा घालू लागला.
मंदिराला प्रदक्षिणा घालू लागला.
तेव्हा त्या मंदिराच्या मागे एक करवंताची जुगळी आहे,
त्या करवंताच्या जुगळीमध्ये सोन्याची पेटी चमकू लागली.
चम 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 चमकू लागली.
पेटी तेवढं राजाच्या दृष्टीला पडल्याबरोबर
त्यावेळेस त्या ठिकाणी राजा त्या सोन्याच्या पेटीजवळ गेला.
हा हा
करवंताच्या जाळीतली सोन्याची पेटी निघना गेली.
बर.
वाकड्या काठीने पेटी बाहेर ओढून घेतलाय आणि पेटी उघडून बघितला,
हो हो. पेटी उघडून बघितल्याबरोबर
तिच्यामध्ये पाच दिवसाची कन्या होती,
हा हा
सुंदर अशी रूपवान.
जशी ढगातली बिजली आसमानचा तारा.
बघल्या बराबर लागतील सर्व्याच्या नजरा.
बर.
जशी रामाघरची सीता, पांडवाची द्रौपदा,
गौतम ऋषीची अहिल्या.
एवढी सुंदर कन्या होती.
आनंद झाला.
आनंद झालाय राजाला.
हा हा.
राजानं बघितलं, काय सुंदर मुलगी आहे देवा.
देवानं केलेली सेवा वाया जाऊ दिल नाही.
आजपर्यंत मी या ठिकाणी सेवा या देवाची केली, देव कधी ठेवून घेत नाही.
बर.
हाक मारलं की धावणारा, नवस केलं की पावणारा, या देवाची जर सेवा विसरलं तर घरामध्ये खेळ सुद्धा लावणारा.
हा हा. बर.
खेळ खंडोबा भारी महिमा या देवाची लय न्यारी.
ठाण बसविला माळेगावच्या माळावरी.
हे दैवत फार दैवत या दैवतानं काय केलं म्हणले महाराज, या देवाने राईचा पर्वत केला, केली पर्वताची राई, गाई गर्भाला करी जिवंतन करते गरीबाला श्रीमंत, वांजोटीची वाटी भरील माझा देव मल्हारी.
हा हा. बर. हो हो. हा.
असा खंडोबा आहे.
बर.
नवस केले की पावणारा, हाक मारले की धावणारा.
वा वा.
म्हणून त्या ठिकाणी देवाची सेवा लोक करतात.
बर.
दरवर्षी माळेगावला जातात, पालखीवर भंडार खोबरं उधळतात, त्या देवाच्या नावाचा भंडारा कंपाळी लावतात, घरी येळकोट येळकोट नामाची गर्जना करून तळी उचलतात.
हा. वा वा. बर. वा वा.
असा खंडोबा गोडभात निवेद करतात.
बर.
असा खंडोबा भोळ्या भक्ताचा कैवारी,
आले विघ्न तोच निवारी.
लवकरात लवकर पावणारा दैवत म्हणजे खंडोबा.
हा हा.
येड्या मुकाचा देव, गोर गरीबाचं दैवत, अठरा पकड जातीचं दैवत म्हणजे खंडोबा.
बर. वा वा.
म्हणून त्या ठिकाणी राजानं भक्ती अशी कठोर तपश्चर्या त्या देवाची केली बरं.
आणि तेवढं ती सांगितली मुलगी कोणाला आणि त्या राजाला.
राजाला आनंद झालाय मुलगी बघितल्यावर, खरोखर माझा खंडोबा नवसाला पावला.
बर. वा वा.
पाच दिवसाची कन्या किती सुकुमार आहे देवा, पण या पेटी कुठून आली असल देवाजी?
हा हा. हो हो.
विचार केला मनामध्ये, ती पेटी कुठून आली ती महाराज?
बर. पेटी आली होती इंद्रदेवाच्या घरून.
इंद्रदेवाच्या घरून.
हा हा.
राजा इंद्राला पोटी संतती नव्हती, तेव्हा राजा इंद्राला चिंता लागली.
बर. हा.
तेव्हा इंद्रदेवानं काय केलंय, गोदावरी गंगेची सेवा केला.
बारा वर्ष गोदावरी गंगेची सेवा केली.
गोदावरी गंगेचं उगमस्थान कुठं आहे? नाशिक जिल्ह्यामध्ये त्र्यंबकेश्वर.
हा.
त्या त्र्यंबकेश्वर मध्ये एक ब्रह्मगिरी पर्वत आहे.
बर.
त्या ब्रह्मगिरी पर्वतावर गोदावरी गोदावरी गंगेचा जन्म झाला
हा हा.
गाईच्या मुखातून.
बर.
त्या ठिकाणी राजा इंद्र जाऊन
बारा वर्ष त्या गोदावरी गंगेची सेवा केला.
ब्रह्मगिरी पर्वतावर,
हो हो.
उन्हाळ्यात सुद्धा तिथं ऊन लागत नाही,
हा.
असं थंड हवेचं ठिकाण. त्या ब्रह्मगिरी पर्वतावर राजा इंद्रानं बारा वर्ष सेवा केली.
वा वा. त्यावेळेस गंगामाय प्रसन्न झाली कोणाला आणि इंद्रदेवाला.
इंद्रदेवाला गंगामाय प्रसन्न झाली. काय मागायचं आहे ते माग म्हणल्याबरोबर त्या इंद्रदेवानं मागून घेतलं, गंगामाय तू माझ्या पोटी जन्माला ये.
हा. बर.
त्यावेळेस गंगामाईनं आशीर्वाद दिला,
हा.
राजा इंद्र हो
राजा इंद्राला
सात मुली तुला जन्मतील, सातवा अवतार मी तुझ्या पोटी जन्म घेईल.
हा गंगामाईनं सातवा अवतार त्या गंगामाईचा इंद्रदेवाच्या घरी जन्माला आला.
सातवा अवतार त्या गंगामाईचा इंद्रदेवाच्या घरी जन्मली.
आनंद झाला इंद्रदेवाला.
इंद्रदेवाला आनंद झाला.
सात मुली झाल्या तरी आनंद वाटाला.
सात मुली झाल्यावर सुद्धा आनंद वाटायला.
हो हो,
आता एकच्या जागी दोन मुली झाले की माणसाला टेन्शन येते.
माणसाला दुःख वाटते.
दुःख वाटल्याबरोबर चार वाजता फाट्याला जाते.
बर, फाट्याला जाऊन
येताना डुलत लेझिम खेळतच येते.
वारे वा,
मला पोरगी झाली,
मला मुलगी झाली.
जाय तुझ्या माहेरी निघून,
हो,
पोरगी झाली कडून. लय बाई ऑफिस आहे हो,
पोरीच मिळाल्या.
पोरगी असा राग काढते बायकोवर.
हा हा, नशिबामध्ये काय ते कधी चुकणार नाही.
संचिताचा लिखा न चुके ब्रह्म दिखा,
जे जे लिहिले संचिती,
ते कधी ना चुके कल्पांती.
नशिबातली गोष्ट कधी चुकणार नाही.
कधी चुकना माणूस बकळ चुकवाय बघते, नशिबातली गोष्ट कधी चुकना.
हा हा, त्यावेळेस सात मुली झाल्या कोणाला? त्या इंद्रदेवाला.
आणि झोप आली तरी माणसाला कधी रुकना, आणि नशिबातलं कधी चुकना.
म्हणून असं घरात हो हो
असं त्या ठिकाणी इंद्रदेवानं काय केलं, बारा वर्षी सेवा करून गोदावरीचा जन्म झाला की आनंद वाटला.
हा बर,
आता काय करावं, बोलून घेतला आपल्या प्रधानाला.
हा,
आर्य प्रधानजी प्रधानजी प्रधानजी,
बोला बोला राजसरी.
लवकरात लवकर जा ब्राह्मणाच्या वाड्याला,
काय झालं महाराज?
आपल्या मुलीचं नाव बघायचं आहे.
हा,
ब्राह्मणाला तुम्ही आता लवकर बोलून आणा. म्हणली बाप्पारी.
काय हरकत नाही. त्यावेळेस प्रधान गेला ब्राह्मणाच्या वाड्याला.
जाऊन कशी हाक मारली त्या ब्राह्मणाला,
आवा आवा ब्राह्मण भट्टा भट्टा.
देईल तुला पंचांगणाचा रट्टा, मग गाठशील तू सोमटान फाटा.
हा बर,
एवढ्या हिवामध्ये इकडं कशाला आला श्रेय चावटा.
ब्राह्मण भागी
बामण नव्हतं कोण दिसाल तुला?
काऊन शिवा द्याल्या नाही, चांगल्या नावानं हक्का मारायला कसं झालं?
शिवाजी तर काय करते माणूस? चांगल्या नावानं हाक मारावा माणसानं ब्राह्मणाला.
आवा आवा भटस्वामी महाराज भटस्वामी.
कालच मेली तुमची मामी, माती करून आले आम्ही.
हा, कसं व्हायला? चांगल्या नावानं हाका मार,
चांगल्या नावानं हाक मारावा माणसानं.
चांगल्याच नावानं बोलवालो.
यस कसं बोलवाले आम्हाला?
हा,
<laughs>
चांगल्या नावानं बोलवालो, चांगल्या नावानं हाका मारालो.
चांगल्या नावानं हाक माराव.
चला म्हणले महाराज, तुम्हाला आमच्या राजानं बोलवलं.
हा, तुम्हारे राजाने हमार को कस काय बोलव्या?
हा
ये दो का अंधार पड्या, तीन वाजा, अर्धी रात्र हो गई, आणि तू हमार को कस काय बोलव्या ये दो का?
काय म्हणलं? हा हो हा. हिंदी बोलायला की मराठी बोलायला?
हे हमारी हिंदी तेरे को कळना आली काय?
ही असली कसली हिंदी? अर्धी हिंदी ना अर्धी मराठी.
अरे इसको फरास हिंदी बोलती.
मग कोणी शिकवलं?
ये हमार को शिकव्या, हमार को फारूक भाई ने शिकव्या.
किसने? हा मग असलं कसलं अर्धी हिंदी ना अर्धी मराठी?
हो, हमार को हिंदी आती, मात्र जरा जरा शेंडो की हेलपाटे खाती.
हा वारे वा,
हो
चांगलेच बामण दिसायला.
हो, चला.
चला लवकर, तुम्हाला आमच्या राजानं बोलिलं लेकराचं नाव बघायचं महाराज.
नाव कोणाचं बघायचं आहे?
लेकराचं नाव बघायचं आहे म्हणले.
लेकरू जिथं आहे काय?
काला येत होत्या
अहो लेकरू इथं आहे का म्हणालो, इथं आहे की आजुळी आहे म्हणालो. तुम्हाला तेवढे कळणार आले.
नाही, लेकरू इथंच आहे.
इथं आहे का?
हो चला पटकन.
बरं, हा
हो
चला
चला मग
चला.
चला म्हणले. किती जण येता?
आम्ही सध्या तिघ जण येता,
कोण कोण?
आम्ही दोघ जण.
हा
आमचा की दादा होता दिसणारा, कुठे गेला काय म्हणालो, इथं बसला होता बाबा.
कुठं आहे?
आम्ही दोघ जण.
हा
कुठं? पुण्या ते टाकीपाशी. हा ते होय दादा आमचा काठीवाला. <laughs> आम्ही तिघ जण भावा.
तिघ जण भाऊ. आणि तुमच्यामध्ये मोठं कोण आहे लहान कोण आहे महाराज?
मी हो मोठा, ये होय वडील, आणि ते होय बडा.
हा बर. हा
होय हो माय. <laughs>
अहो मोठं कोण आहे लहान कोण आहे म्हणाले.
तुम्हाला कळला का हो?
तुमच्यामध्ये मोठं कोण आहे लहान कोण आहे?
मी हो मोठा, ये होय वडील, आणि ते होय बडा.
हा बर. ते का वडा बडा मोठा एकच व्हायला की.
तुम्हाला कळला का हो?
अहो मोठं कोण आहे लहान कोण आहे म्हणाले.
अरे मोठा म्हणजे उंचीला मोठा, हे वडील म्हणजे वयानं वडील, ते बडा म्हणजे जरा अंगामध्ये बडा.
हा हा बर. अरे वा.
हो,
आणि तुमचे नाव काय हात महाराज?
आमच्या दादाचं नाव माहित नाही का तुम्हाला?
आता त्याचं नाव सांगल्याशिवाय कसं कळत?
त्याचं नाव माहित नाही तुम्हाला?
त्याचं नाव काय आहे सांगा महाराज.
आमच्या दादाचं नाव आहे शेळीधर.
शेळीधर
शेळीधर नाव, शेळीधर नाही त्याला शेळी शिळ्या धरायला हुशार.
काय म्हणला?
त्याचं नाव आहे श्रीधर स्वामी.
बर.
हा, याचं नाव आहे गदाधर
आणि यायचं गदाधर.
गंगाधर.
गंगाधर शास्त्री.
हा वारे वा.
याचे पप्पा आता मिस्त्री. दोघात लावतात अस्तिरी, घरच्या घरी करतात मारामारी आणि शेजाऱ्याची करतात बेजारी.
हा वारे वा. आठ
आपण झोपणार दुसऱ्या झोपू देणार, रात्रभर को को को.
रासो कोणाचाच कोणाला पत्ता लागणार.
हो,
आणि तुमचं नाव काय?
माझं नाव माहित नाही का तुम्हाला?
आता तुमचं नाव सांगल्याशिवाय कसं कळत?
काय माणसावं माहित,
तुमचं नाव काय सांगा महाराज.
आमचं नाव माहित नाही.
तुमचं नाव काय सांगा म्हणालो.
माझं नाव आहे दाबून धर. ए, त्याला काल दाबून धरा.
दाबून धर म्हणजे दाबून धरा.
काय म्हणल्या?
माझं नाव आहे दामोदर शास्त्री.
बर.
हो.
आणि तुमच्यामध्ये लेकराचे नाव कोण बघते?
लेकरायचे नाव मी बघतो.
हा हा.
आमचे दादा सत्यानाश करतात.
सत्यानाश
सत्यनारायण महापूजा.
त्याच्याकडं
त्याच्याकडे सत्यनारायण आणि महापूजा दोन गोष्टी आहेत.
ते ना आणि ये ना.
हो. आमचे दादा नाकण मोतरच लावतात महाराज.
हा अरे वा,
गिरायक गिरायक वापस आम्ही कोणतंच जाऊ देणार.
आलेले गिरायक वापिस जाऊ नये.
चांगलेच बामण दिसायले.
हो हो.
चला पटकन. त्यावेळेस तेवढा प्रधान आणि तेवढा ब्राह्मण तेवढा प्रधान आले कुठं?
तेवढा ब्राह्मणाने
त्या इंद्रदेवाच्या राजवाड्यामध्ये.
राजवाड्यामध्ये आले जिरजी
हो हो.
आणि बोलालेत कोणाला?
इंद्रदेवाला
इंद्रदेव त्या ठिकाणी नतमस्तक झाला ब्राह्मणाच्या चरणावर.
नमस्कार ब्रह्मदेवा,
नमस्कार नमस्कार नमस्कार
नमस्कार.
नमस्कार. एक म्हैस दोन वगार.
हा
नमस्कार नमस्कार.
नमस्कार महाराज.
औ कश हो आम्हाला कशा करता तुम्ही बोली न केलंय म्हणले बाप्पारी.
येणं केल्या बरं झालं. आमच्या मुलीचं नाव बघायचं हाय.
तुमच्या मुलीचं नाव बघायचं आहे का?
हो, चांगलं नंबर एकचं नाव काढा, लवकर बघा.
चांगलं नंबर एकचं नाव काढतो म्हणले बाप्पारी.
हो.
तुम्ही काय करा,
काय करायचं महाराज?
पूजे करता काय थोडं थोडं साहित्य आणा.
काय काय आणायचं लवकर लवकर सांगा.
तुम्ही आता अंधारामध्ये जा.
अंधारात?
अंधारात नाही हो, आंध्रामध्ये जा म्हैशा गाडीनं.
आणि अंधारात जाऊन काय करायचं?
उष्टीमध्ये बसा, एसटीत.
उष्टी. बर.
तुम्हाला आता फुकट तिकीट झालंय, साडी नेसा.
हो. हा, तिकटासाठी साडी नेसू का?
बसा आंध्रामध्ये जा.
बर. जाऊन काय करायचं?
एक क्विंटलभर तांदूळ आणा, D A P B P T B P T B P T तांदूळ आणा.
D A P. बर. अजून काय आणायचं महाराज?
अजून एक क्विंटलभर काळ्या पाटीचं खोबरं आणा.
काय म्हणल्या?
काळ्या पाटीचं खोबरं आणा एक क्विंटलभर.
क्विंटलभर दोन पोते टाकलेले हात हे वट्ट्यावर अर्धा अर्धा क्विंटलची, त्याला घेऊन जा.
हो. कुठं <laughs> हे खोबऱ्याचे पोते होत.
हो महाराज.
अजून काय आणता?
अजून काय आणायचं लवकर सांगा.
एक क्विंटलभर खारीक आणा.
बर.
पंधरा किलो बदामाची गोडंबी आणा. पंचवीस किलो काजू आणा.
बापरे. अजून?
दोन किलो जायफळ,
हा,
एक किलो मायफळ, एक किलो एक तुपाचा टप आणा.
अजून काला?
कोणाचं बाळात पण करायचं आहे का?
हुंडे बांधावं लागणार, <laughs> पूजेला लागते हो, होम करावं लागणार का?
बर महाराज, लवकर नाव बघा आणि लेकराचं नाव चांगलं काढा.
हो हा, लेकराचं नाव चांगलं काढायचं
हो, काय पूजेला अजून आणायचं असलं तर सांगा, मात्र लेकराचं नाव चांगलं काढा.
पूजेला काय ना,
हो हो, काय आणायचं सांगा.
अर्धा किलो वाळलेल्या झिंग्या आणा.
हे बामण व्हा की.
अहो आम्हाला जमणार हो, पूजेसाठी लागतात.
हा, झिंग्या झिंग
हो, पापड बांधल्यावर लोमते बांधावं लागते पूजेला.
आणि काय करता?
पूजा झालं की संध्याकाळी घराकडे घेऊन जाता.
बर,
घरी गेले की आमची बायको त्याची नंबर एक भाजी करते महाराज.
कशी करते?
आमच्या तर बायकोनं भाजी केलं असा गलीनं घमघम वास सुटते.
हा, इतकी नंबर एक.
आमच्या जर शेजारी पाजारी कोणी दुखण्यानं पडलेलं असलं त्या भाजीच्या वासानं एक एक भाकर आगाव खाते महाराज घरी.
हा, आणि भाजी
भाजी तर घरी भोगण्यात राहील, नुसत्या वासानंच लोकांचे दुखणे पळतात.
वा रे वा, सुगरण.
हो, सुग्र नाही.
आता नंबर एकचं नाव काढा मग.
नाव काढू का?
हा हा,
नाव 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 नाव
काय निघालय नाव?
लेकराचं नाव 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 मला काऊन दिसणार हो माहीत.
हा हा हा,
इथं इथं काळं काळं दिसायलंय मात्र कोण्या भडवीच्याला कळालंय.
तुम्हाला काला बोलिलं आहे?
अहो मग चष्मा घराला इसरून माहीत
त्या मावशीचा घ्या उसना.
नाही, मावशीचा आई न होय चष्मा न.
कोणता द्यायचा आहे ना?
नाव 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 लेकराचं नाव
काय निघालय नाव?
कोण्या वळीनं जावं गड्या?
पलीकडल्या जा जरा चांगली फुटलेली आहे.
हे का कापसाची वळ होय काय? कोण्या वळीनं जाऊ म्हणाल,
तुम्हीच म्हणाले कोण्या वळीने जाऊ म्हणून,
कोण्या वळीने जाऊ, कोण्या ओवीनं जाऊ म्हणालो.
आम्हाला काय माहित कोण्या वळीने जायचं ते.
पंचांगणाच्या कोण्या वळीनं जाऊ म्हणालो बाप्पारी.
तुमच्या मनानं म्हणले महाराज.
आ नाव नाव नाव
काय निघालय नाव?
या लेकराचं नाव निघालंय.
हा,
लेकराचं नाव लय चांगलं निघालंय म्हणले बाप्पारी.
सांगा म्हणले लवकर.
नाव बघायचं.
हो.
नाव उदारी नाव की माझं
हा,
उदारी नाव की म्हणाल.
आताच मागल्या की पूजेला साहित्य ना, आता उदारी म्हणाले का?
दक्षिणम हारकम खोबरम तुंपम समर्पयामी.
हा, बर, कोणाच्या?
डोळ्याला पाणी लावा, तुमच्याच लावा हो. बोंबीला थुका लावा.
ए बामण व्हा की.
श्री गणेशाय नमः.
वा वा.
श्री वाकड तिकडाय नमो नमः.
ए वाकड तिकडं आहे.
वक्रतुंडाय नमो नमः.
बर,
वक्रतुंडाय नमो नमः.
हा हा,
खारकम खोबरम तुंपम
हा डबल डबल
दक्षिणम समर्पयामी.
दक्षिणम
बकऱ्याची पेचकडम
हा
शिंदीचे गोबाडम ते बी जल्दी घेऊन येनम समर्पयामी
वारे वा, चांगलीच मा चांगलीच मा म्हणजे सारे.
समर्पयामी.
हा
उजव्या हाताने पाणी सोडा,
हा
संकल्प सोडा.
बरोबर.
हो
महाराज आता लेकराचं नाव चांगलं काढा आणि पटकन बघा.
हो, लेकराचं लई चांगलं नाव निघालं मग.
आणि तुमचे दादा आलेत बाबा, त्याच्याजवळ द्या पंचांगण.
आमचे आमचे बेंदू आलेत, बंधू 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 आलेत.
ए बेंदू त्याच्याजवळ द्या.
खारकाचं पोत येतं त्याच्या डोसक्यावर.
कसा भाऊ आमचा त्याप्पा आशीर्वाद द्यायले.
आशीर्वादम आशीर्वादम चोदीच्या.
असला आशीर्वाद देता का?
मग कसा द्यावा तुम्हाला आशीर्वाद?
चांगला द्या.
चांगला द्यायचं.
हा
बर, नाव काढलं चांगलं.
महाराज लेकराचं नाव चांगलं काढा म्हणले, लवकर बघा महाराज.
इंद्रदेवा तुमच्या वंशी कन्या जन्मली ऋषी केशी.
हो हो वा वा.
ब अक्षरावर कुंभ राशीमध्ये या मुलीचं नाव निघाले बानुबाई.
हा बर. हा हा
जगामध्ये या मुलीला नवरा नाही.
बर.
होय महाराज, परंतु तुमच्या घरी येईल घोड्यावरला जावाई.
हा हा बर.
या मुलीला नवरा नाही.
हा
हा चतुर्भुज नारायण मार्तंड भैरवाचा अवतार होईल.
बर.
मार्तंड भैरवाचा अवतार खंडोबाचा होईल.
हा हा
ते तुमच्या मुलीचा नवरा म्हणून समजा म्हणले बाबा.
वा वा.
हो, असा जावाई आहे तुम्हाला शोभणारा.
बर.
अशी कन्या तुमच्या नशिबामध्ये आहे.
हो हो.
परंतु महाराज हे कन्या तुम्हाला पचना.
हा बर.
हे कन्या तुमच्या नशिबामध्ये नाही जिरजी. या कन्येचं जर तुम्ही तोंड बघितलं तुम्हाला बारा वर्षाचा वनवास तुमच्या मागं लागल.
हा बर.
या मुलीचं तोंड बघू नका.
असं सांगितलं कोण त्या ब्राह्मणानं?
इंद्रदेवाला सांगितलं, इंद्रदेवा तुमची गादी जाईल.
हो हो. राजगादी जाईल.
आता गादीचं भेव सगळ्यांनाच पडले.
हो हो.
एका एका गादीवर चौघ चौघ बसाले.
बर.
<laughs> पण पहिले सुद्धा भीती होती कोणाला? इंद्रदेवाला. आताच्या लोकांना भी-, भी-, भीती वाटणार तर कसं होईल?
हा.
गादी म्हणलं की नको वाटते, कोणी माणूस मिळत चलल, पण गादी जाऊ नये.
बर. हा हा.
राग आला इंद्रदेवाला, सांगितले आज्ञा दूताला, सोन्याच्या पेटीमध्ये घाला मुलीला आणि द्या म्हणले मृत्यू लोकी ही बाळून.
हा हा. बर.
इंद्रदेवानं काय केलंय?
पाच दिवसाची कन्या,
पाच दिवसाची कन्या जी होती त्या मुलीच्या मुखामध्ये अमृत टाकलं.
मुलगी मरून जाऊ नये म्हणून मुखामध्ये अमृत टाकलं.
अमृत टाकून संजीवनी मंत्राचा जप केला.
पेटी तेवढं बाणावर धरली.
बाणावर पेटी धरली आणि बाण असा मृत्यू लोकामध्ये मारला.
हा हा.
ते बाण येऊन कुठं पडला? चंदनपूरच्या डोंगरामध्ये.
बर.
चंदनपूरच्या डोंगरामध्ये बाण ती सोन्याची पेटी पडली आणि ती पेटी कोणाला सापडली?
राजा गेमगोंडा गावडी धनगराला.
चंदनपूरवाडीचा राजा ते भ-, देवाची भक्ती करण्यासाठी जंगलात आला होता
त्या राजाला तेवढं पेटी सांगितली महादेवानं.
आणि ती पेटी सापडली या राजाला.
हो हो.
राजानं बघल्यावर या मुलीला आनंद झाला, काय मुलगी सुंदर आहे देवा, या मुलीचा मी परत पाळ करील,
बर. वा वा, लहानाचं मोठं करील.
या मुलीला मी गादीवर बसवील.
हो हो.
आनंद झाला राजाला.
राजाला आनंद झाला.
आनंद झाल्यावर तेवढा राजा सोन्याची पेटी घेऊन
सोन्याची पेटी डोक्यावर घेतला.
आणि आपल्या नगरीचा मार्ग धरून निघाला.
बर.
नगरीचा मार्ग धरून निघाला.
हो हो.
वाटामध्ये एक लागला हॉटेल
कयाचा हॉटेल.
चहाच.
वारे वा.
जाऊला हॉटेलामध्ये
आणि हॉटेलाला जाऊन
चहा पिवाव आणि पुढे मार्ग करमन कराव.
चहा पिऊन मन मग वारे वा.